श्री काळभैरव गणेशोत्सव मंडळ गडहिंग्लज, 68 वर्षांची परंपरा आणि सामाजिक योगदान. गडहिंग्लज शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्थित असलेलं श्री काळभैरव गणेशोत्सव मंडळ हे शहरातील एक प्रतिष्ठित आणि ऐतिहासिक मंडळ आहे. 1956 साली या मंडळाची स्थापना झाली आणि आता या मंडळाने 68 वर्षांचा गौरवशाली प्रवास पूर्ण केला आहे. 1956 साली जाधव सरकार इजारे, पापा कोरी, प्रकाश गुरव, शिवराम बस्ताडे, बाळासाहेब म्हैसकर आदींनी या मंडळाची स्थापना केली. संस्थापक सदस्यांच्या अथक प्रयत्नांनी हे मंडळ गडहिंग्लजमधील एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक आणि सामाजिक केंद्र बनलं आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गडहिंग्लजचा महागणपती श्री काळभैरव गणेश उत्सव मंडळ गडहिंग्लज यांच्याकडे. या मंडळाचे अध्यक्ष आहेत योगेश बेंद्रे. चला तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर या मंडळाची स्थापना कधी झाली?
मंडळाची स्थापना 1956 साली झालेली आहे.
किती वर्ष झाले?
आता 68 वर्ष पूर्ण होतात मंडळाला.
श्री काळभैरव गणेशोत्सव मंडळ केवळ धार्मिक कार्यक्रमातच सीमित नाही, तर विविध सामाजिक उपक्रमांमध्येही सक्रिय आहे. दरवर्षी शेतकऱ्यांच्या आनंदाची पर्वणी ठरलेली सुदृढ बैलजोडी स्पर्धा हे या मंडळाचं खास वैशिष्ट्य आहे. त्याशिवाय रक्तदान शिबिर, व्हॉलीबॉल स्पर्धा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव हे मंडळाचे काही प्रमुख उपक्रम आहेत, ज्यातून सामाजिक प्रत्येक घटकाला प्रोत्साहन मिळतं.
तुमचं नाव?
मी माधव डोमणे.
या मंडळाने आजपर्यंत सामाजिक कार्य काय काय केले?
सामाजिक कार्यक्रमामध्ये म्हटलं तर सर्वप्रथम आपलं वर्षातून रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं मोठ्या प्रमाणात. त्यानंतर सदृढ बैलजोडी स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यानंतर व्हॉलीबॉल स्पर्धा असू दे किंवा इतर सामाजिक विद्यार्थ्यांचा गुणवान सत्कार असू दे किंवा साफसफाई असू दे, पूरग्रस्तांसाठी मदत असू दे किंवा इतर आणखी भरपूर कार्यक्रम आपल्या मंडळातर्फे राबवले जातात.
या मंडळाचे संस्थापक शिलेदार?
हे मंडळ 1956 साली स्थापना झालेले आहे. त्यावेळेचे जाधव सरकार असू दे किंवा पापाकुरी असू दे किंवा बस्ताडे असू दे, यांनी ही मंडळाची परंपरा अशीच पुढे चालू ठेवली आहे आणि त्यानंतर ही धुरा आम्ही सांभाळत आतापर्यंत 68 वर्षे ही आहे.
तुम्हाला भक्तांचा प्रतिसाद कसा भेटतो एवढा मोठा गणपती मूर्ती?
आपल्याला सांगायचं म्हणजे या गडहिंग्लज गावामधला हा सर्वात जुना मंडळ आहे आणि महागणपती म्हणून ह्याला गणलं जातं आणि विशेष करून इथं श्रद्धास्थान असल्यावाने आहे गडहिंग्लजचे हे, कारण हे ग्रामदैवत काळभैरव श्री गणेश उत्सव मंडळ या नावानेच इथं स्थापना आहे झाली.
प्रत्येक वर्षी गणेशोत्सवाच्या काळात मंडळ महाप्रसादाचं आयोजन करतं, जिथे शहरातील हजारो भक्त एकत्र येऊन प्रसादाचा लाभ घेतात. या सोहळ्यात भक्तांचा सहभाग आणि उत्साह पाहण्यासारखा असतो.
आपलं नाव?
नमस्कार, मी करण शिवाजी रेडेकर.
आपली जी मूर्ती आहे ती किती फूटची आहे?
आमची जी मूर्ती आहे ती 12 फुटाची आहे आणि ह्या मूर्तीचे मूर्तिकार सुनील कुंभार आपल्या गडहिंग्लजातील एक मूर्तिकार आहेत, सुप्रसिद्ध मूर्तिकार, त्यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. त्यानंतर आमची मिरवणूक दरवर्षी संध्याकाळी 6ला चालू होते आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमची मिरवणूक इथून महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिरहून कडगाव रोड, कडगाव रोडवरून वीरशैव बँकेला वळसा घालून आणि परत इथं येते. आणि दरवर्षी आमची एक परंपरा आहे, आमची मूर्ती जी विसर्जन होते ती पूर्ण गावाचे गणपती विसर्जन झाल्यानंतर शेवटी हा आमचा गणपतीचा मान आहे. दरवर्षी आम्ही शेवट विसर्जन करतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षीही मूर्ती ह्याच्यासाठी खास आकर्षण म्हणजे गडहिंग्लजचं सुप्रसिद्ध ढोल ताशा पथक, वक्रतुंड ढोल ताशा पथक या वर्षी आपल्या बाप्पाच्या सेवेत असणार आहे आणि मिरवणुकीची शान वाढवणार आहे.
दरवर्षी हीच मूर्ती असते की तुम्ही वेगवेगळ्या मूर्ती?
मॅडम, ह्याच्या अगोदर 2022 पासून आपण हा गडहिंग्लजचा महागणपती ह्या नावाने प्रसिद्ध करत आहोत ही मूर्ती आणि 2043 पर्यंत ह्या मूर्तीचे देणगीदार आपल्याकडे बुकिंग आहेत ऑलरेडी आणि त्यापुढेही कोण इच्छुक असेल तर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क करून त्या 2043 नंतरच्या बुकिंगसाठी आपण संपर्क करू शकता. यंदाच्या वर्षीचे विसर्जन मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे डॉल्बीला आपण फाटा देऊन पारंपरिक वाद्याच्या गजरात आपण मंडळाचा गणपती विसर्जन करणार आहोत आणि त्यासाठी वक्रतुंड ढोलताशा पथक हे आपल्या मंडळाच्या गणपतीसाठी सज्ज असणार आहे.
मंडळाचे अध्यक्ष योगेंद्र बेंद्रे यांच्या नेतृत्वात मंडळ सामाजिक कार्यात सातत्याने पुढाकार घेत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने विविध उपक्रम राबवून समाजाला सेवाभावी मार्गदर्शन दिलं आहे. भविष्यातही मंडळ सामाजिक उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये अधिक सक्रिय राहण्याचं ध्येय ठेवून पुढे वाटचाल करत आहे. नवीन उपक्रम राबवून समाजसेवा वाढवण्याचं उद्दिष्ट त्यांचं आहे. श्री काळभैरव गणेशोत्सव मंडळाने 68 वर्षांच्या प्रवासात एक आदर्श निर्माण केला आहे. समाजसेवेचं आणि सांस्कृतिक परंपरेचं उत्तम मिश्रण जपून मंडळाने शहरातील गणेशोत्सवाचा मान वाढवला आहे. त्यांच्या या कार्याला आर न्यूज परिवाराचा मानाचा मुजरा. कॅमेरामॅन गिरीश मेन्सीसह ऋतुजा भोसले, गडहिंग्लज.